धारगळे सोमारा एका कॉलेजीच्या भुरग्याचेर ॲसिड अटॅक हातूंत तो गंभीर जखमी हो होसिड अटॅक प्रेम प्रकरणाक लागून जाल्ल्याचो दुबाव आशिल्लो आता जाणून घेऊया या पुराय प्रकरणाची सविस्तर माहिती नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार धारगळे सोमारा सकाळी एका सतरा वर्षा पिरायेच्या भुरग्याचेर ॲसिड अटॅक जालो अटॅक करून दुबावितान थंयच्यान पळ काढली ह्या अटॅका उपरांत पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आशि कुशिकच्या लोकांकडल्या दुबावितचा सोद घेवपाक नेटान सुरुवात केली सोमारा सांजवेळा दुबाविताक धरपाक पेडणे पुलिसांक यश आयले कांय वरांनीच पोलिसांनी दाबीवाडी कळणे दोडामार रावपी शेचाळीस वर्साच्या निलेश देसाय हाका अटक केली ऍसिड अटॅक केले उपरांत करसवाडो म्हापशेचे उद्देगीक वसणुकेत दुबावीत लिपून राविल्लो जखमी भुरग्याक लागून आपले धुवेक मरण आयिल्ल्याचे तिडकीन दुबवितांसिड अटॅक केल्याचे चौकशेतल्या उकते झाले ॲसिड अटॅकात गंभीर जखमी भुरग्याचे सध्या गोमेकोत उपचार सुरू असतात हे घडणुकेची माहिती मेळटास पेडणे आणि मोपा विमानतळ पोलीस पंगड घडणुके सुवातेर पावले घडणुके सुवातेर जळिल्ली बॅग शर्ट आणि ऍसिडाची बालदी पोलिसांना मेळी पोलिसांनी पंचनामो केला आणि तपास नेटान सुरू झाला सांजवेळ मेरेन दुबाविताक धरलो या प्रकरणात जखमी भुरग्याच्या बापान पेडणे पोलिसे कागाळ नोंद केल्या भुरग्याच्या बापान कागाळ नोंद केले प्रमाण ताणी आपल्या पुताक घरा पसून कांय अंतराचेर आशिल्ल्या राष्ट्रीय बस स्टॉपाचेर कॉलेजीक खातीर सोडलो थंय तो बसीची वाट ता तेन्ना ताचे कुशीक दुबावितान आपली मोटरसायकल पार्क केली उपरांत रेनकोट आणि हाताक ग्लावज घालून तांणी अचकीत बालदेंतल्यान हाडिले ॲसिड भुरग्याचेर उडयलें म्हूण आरोप उपरांत दुबावितान एसीड आशिल्ली बालधी घडणुके सुवातेरूच सांडली आणि थंयच्यान म्हापशेचे दिकेन पोर काडलो तेन्ना स्वताचो जीव खातीर आनी आंग लाशिल्ल्यान भुरगो सुमार शंबर मीटर धांवत गेलो तेन्ना ताचे मजतीक कोणूच आयलो ना मदींच एकल्यान गाडी ताका म्हापशे जिल्हा हॉस्पिटलांत व्हेलो सुरुवातीक पुलिसांक हो प्रकार प्रेम प्रकरणांतल्यान घडिल्याचा दुबाव आशिल्लो जखमी भुरग्याची आणि दुबाविताचे धुवेची इष्टागत आशिली चली धारगळे सोयऱ्यांगेर रावताली मे महिन्यात दुबावितचे चलयेक मरण आय धुवक मरण आयले उपरात दुबावीत निलेश देसाई तिच्या मोबाईल फोनाचे लॉक काढून घेतले मोबाईलात ताका तिचे आणि जखमी भुग्याचे व्हॉट्सॲप चॅट मेळ्ले बापायक आपले दुवेन आत्महत्या केल्यान मरण आयला असे दिसताले मात पोस्टमॉर्टम रिपोर्टात तिका जॉईंटिज सावन मरण आयल्याचे स्पष्ट झाले हाका दोडामार्ग पोलिसांनी कागाळी कडेन चड लक्ष दिवंक नाशिले धुवेक मरण आयिल्ल्याक आपले दुवच्या मरणाक जखमी भरगसालदार आशिल्ल्याचे तिडकेन बापूय आशिल्लो दुवेच्या घेवपाक बापायन हे पाऊल उबारले असे चौकशी मुखार सध्या हे दोडा मार्ग आणि गोय पुलीस तपास करतात या प्रकरणात अटक केल्लो दुबावित मापशा उद्देगीक वचणुकेत एके कंपनीत कामात असता पोलिसांनी ता कंपनीतल्यान ताब्यात ताचे कडेन केल्ले खर चौकशे हल्लो हो तांणीच केल्याचे स्पष्ट झाले तसेच दुबावितानूय आपल्या गुन्यावची कबुली दिली तसेच या आय सी गंभीर जखमी झाल्या भुरग्याचे दोळे नाक गाल आणि खानोल लासला सध्या ताजे गोमेकोत उपचार सुरू असतात तर अशाच खबरा खाती भांगरभुईक फेसबुक एक्स आणि इंस्टाग्रामार फॉलो करात युट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांगुई डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात